त्या भारत सरकारचे ज्या स्टार्टअप
हे अरे याला मागे सरकव, याचं नाव काय आहे?
इंडिया योजना ज्या आहेत त्याच्या खाली जे आहे अनेक उपक्रम त्यांनी तरुणांसाठी सुचवलेले आहेत अनेक.
हा दिसतोय. सागरला मागे सरकव त्याला. त्याला मागे सरकवा सागरला.
आता त्यातला हा एक उपक्रम आहे, तो म्हणजे घरपोच डिझेल पोचवी. आणि आज अनिकेत वाल्मिक आणि लक्ष्मण वाल्मिक या दोघा मित्रांनी जे आहे त्यांना नातवडे हा टँकर घेतलेला आहे पाठीमागे टँकर, 6,000 लिटरचा टँकर. त्याला भारत सरकारनं मोठ्या प्रमाणावर सबसिडी सुद्धा दिलेली आहे. आणि मग कोणाच्या घरी कॉम्प्लेक्समध्ये जनरेटर्स आहेत, कुठे JCBचं काम चाललेलं आहे, रस्त्याचं काम चाललेलं आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं आहे, मोठमोठ्या इंडस्ट्रीज आहेत, तिथे डिझेलची आवश्यकता आहे. अनेक ठिकाणी त्यांनी तुम्ही फोन केला की ताबडतोब अर्धा पाऊण तासामध्ये ही गाडी हजर होईल आणि ताबडतोब तुम्हाला ते डिझेल जे आहे घरपोच मिळेल. जसं आपण जेवणाच्या ऑर्डर त्या स्विगी आणि अमुक ज्या काय आहेत झोमॅटो वगैरे त्यांना देतो आणि मग 10 मिनिटात येतात आणि ते तुम्हाला जे काही तुम्ही ऑर्डर ते दिलेली आहे ते तुमच्याकडे पोहोचवतात. तसं ही डिझेल तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग सुद्धा करू शकता. उद्या 4 वाजता आमच्याकडे या, तुम्हाला डिझेलची गरज लागली.
शुभम बूम पुढे घे.
तर अशा रीतीने अनेक ठिकाणी जे आहे म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंपावर जाण्याची गरज नाही, लाईन लावायची गरज नाही. आणि अगोदर तुम्ही फक्त फोन केला, मेसेज टाकला की मला असं वाटतं की तुम्हाला ताबडतोब त्या त्या वेळेला ते ट्रक आणखी तुमच्याकडे येईल.
सागरला मागे सर. काय करत नाही दादा.
त्याच्यासाठी जे आहेत आता त्यांचा जो टेलिफोन नंबर वगैरे जे आहे त्यांना मी सांगितलं त्यांनी जाहिरात करा. आणि त्याचबरोबर जे आहे व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा आपण हे टाकलं तर ती जाहिरात आणखी आणि आपलं नाशिक शहर आपल्याला माहिती आहे की डिझेलचे खूप वाढलं. एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पेट्रोल भरायला जायचं म्हटलं तरी अर्धा पाऊण तास लागेल, कदाचित ते आणखी परत लाईनीमध्ये गाडी उभी करायची, परत तिथून यायचं आहे. हे सगळ्या गोष्टी वाचणार आहेत. तर त्याच्यामुळे तुमचं नुकसान काय नाही, उलट तुमची वेळ वाचणार आहे आणि तुमच्या पाहिजे त्या वेळेला तुम्हाला घरपोच अतिशय चांगला उपक्रम जो भारत सरकारने हा सुरू केलेला आहे.
हॅलो बरी.
त्याचा फायदा जो आहे तो आमच्या या
सागरला किती खाली तुझं.
शुभेच्छा देण्यासाठी
राजकीय प्रश्न, नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या बाबत आधी निर्णय झाला, युती चर्चेत स्थगिती दिलेली आहे. पालकमंत्री पदावर महायुतीमध्ये वाद आहे असं दिसतंय, नेमकं काय?
खरं म्हणजे मी मंत्रिमंडळात नाही, मंत्री नाही, त्याच्यामुळे काय चाललेलं आहे, कोण काय म्हणतंय ते काय मला काही माहिती नाही. परंतु आता सगळ्यांनाच काय कदाचित मिळेल असंही नाही. मुख्यमंत्र्यांना कदाचित कोणतरी सांगितलं असेल किंवा इथे कुठेतरी जे आहे काहीतरी अडचण निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्टे दिला असेल. आता मुख्यमंत्री 2-4 दिवसामध्ये दावोसला ते गेलेले आहेत. त्या खास आपल्याकडे उद्योगधंदे आणण्यासाठी जागतिक परिषद तिथे भरते, अनेक तिकडे उद्योगपती येतात, तर त्या कार्यक्रमासाठी ते गेलेले आहेत. ते आल्यानंतर जे आहे ती सर्व जी आहेत मंडळी बसतील, उपमुख्यमंत्री बसतील, मुख्यमंत्री बसतील, जे काही मंत्री आहेत तेही बसतील, त्याच्यातून मार्ग निश्चितपणे काढतील.
नाशिकचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीला मिळावं, कारण स्ट्राईक रेट जास्त आणि जास्त आमदार हे राष्ट्रवादीचे आहे जिल्ह्यामध्ये, अशा प्रकारची मागणी तुमच्या पक्षाच्या काही आमदारांनी केली. तुमची मागणी काय असणार?
मला काय माहिती नाही कोणी अशी मागणी केली, मला तर काय नाही लक्ष काय
आज माणिकराव कोकाटे बोलले की आमचे आमदार जास्त आहे, आम्हाला पालकमंत्रीपद नाशिकचं मिळावं, आमचा दावा आजही आहे, उद्या आणि राहील कायम असं.
ठीक आहे.
dhananjay munde शिबिरामध्ये असं म्हणाले, पहाटेचा शपथविधी ज्या वेळेला झाला होता त्यावेळेला अजितदादांच्या पायावर डोकं ठेवून मी असं म्हणालो की दादा आपण जायला नको, पुढे मोठा धोका आहे.
सागर मागो, सागर.
त्यावेळेला ते तिथे उपस्थित होते. एकूणच नंतरच्या काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या, सरकार पडलं, नव्यानं सरकार आलं. असं असताना धनंजय मुंडेंनी शिबिरात जो दावा केला त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहे. काय वाटतं आपल्याला, अशा स्वरूपाचा काही धोका होता का?
dhananjay munde जे आहेत त्यांचं भाषण झालं त्यावेळेला मी नव्हतो, परंतु आपल्या माध्यमातून मी थोडंसं ते ऐकलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक षडयंत्र होतं. तर षडयंत्र होतं तर हे कोणी रचलं ते षडयंत्र? एक तर जे उद्धव ठाकरे ते षडयंत्र रचू शकत नाही, कुणी रचलं, कोणी काँग्रेस रचू शकत नाही. मग हे काही राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की बीजेपीच्या लोकांनी षडयंत्र रचलं, याची काहीच माहिती नाही. मला एवढं मात्र आठवतं की त्यावेळेला मिटिंग सुरू होत्या आणि म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि पवार साहेब आणि याच्यामध्ये खरगे जे आहे काँग्रेसचे खरगे आणि पवार साहेबांचा काहीतरी थोडासा वाद झाला आणि पवार साहेब रागानं निघून गेले. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख मंडळीची मिटिंग जी आहे हा चालल्याच होत्या आमच्या राष्ट्रवादीच्या. त्याप्रमाणे 8 वाजता एका ठिकाणी मिटिंग बोलवली गेली, परंतु त्या मिटिंगला अजितदादा काय हजर नव्हते, कुठे अडकले. दुसऱ्या दिवशी जे आहे ज्यावेळा टीव्ही लावले 8-9 वाजता, त्यावेळेला लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झाला.
मी ताबडतोब पवार साहेबांकडे गेलो. तर पवार साहेबांनी तोपर्यंत उद्धव ठाकरेंना पण फोन केला होता आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे काय, आणि हा प्रयत्न जो काही जे काही झालेला आहे काय ते होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया. मी त्यानंतर आम्ही सगळे गेलो. आता आम्हाला काही कल्पना नव्हती असं काय अगोदर कोणतं ठरलं नाही ठरलं काय, अचानकच हे सगळं झालं. आणि त्यामुळे मग ते आम्ही सुद्धा जे आहे ते गेलेले इकडे तिकडे गेलेले आमदार किंवा न गेलेले आमदार त्या सगळ्यांना गोळा करायला मी सुरुवात केली. हे मला माहिती आहे. त्यानुसार मग पुढे जे आहे मी प्रत्यक्ष अजितदादांच्या घरी गेलो की तुम्ही असं करू नका. परंतु मग दुसऱ्या दिवशी जे आहे कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतर सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं की आता एक फार कठीण झालेलं आहे तुमची वाटचाल, तर तुम्ही जे आहे आता.